जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सतरा ऑक्टोबर इसवी सन सोळाशे सत्तर, कांचनबारीची निर्णायक लढाई. सोळाशे सहासष्ट ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून परत आले, त्यानंतरचा जो काळ आहे तो महाराजांच्या आक्रमकतेच्या धोरणांचा आहे. आग्र्याहून परत आल्यानंतर औरंगजेबाला पत्र पाठवून काही काळ शांततेत जावा म्हणून औरंगजेबाचे तहाचे बोलणे सुरू झाले. तिकडे औरंगजेबाला इराण शहराच्या स्वारीची भीती होती, त्यामुळे त्यालाही महाराजांशी काही काळ युद्धामध्ये गुंतून राहायचे नव्हते आणि तहाला होकार दिला. पण दोघांनाही माहीत नव्हते की हा तह काय जास्त दिवस टिकणारा नव्हता आणि झालेही तसेच. सोळाशे सत्तर उजाडले आणि फेब्रुवारीमध्ये तानाजी मालुसरे यांनी सिंहगड घेतला आणि मग पुढे पुरंदराच्या तहात दिलेले सर्व किल्ले घेण्याचे काम सुरू झाले. स्वराज्याची घडी पुन्हा नव्याने बसवायची फार मोठी जबाबदारी आता महाराजांवर होती, कारण अफजल खानानंतर पुढची सात वर्षे फार जिकरीची गेली होती आणि मिर्झाराजे जयसिंगची स्वारी म्हणजे स्वराज्याचे कंबरडं मोडण्याचा प्रकार झाला होता. पुन्हा घडी बसवायची म्हणजे खजिना गरजेचा होता. पैसा बक्कळ लागणार होता हे महाराजांना माहीत होते. रक्कम हाय तर भक्कम हाय हा कोणत्याही राज्याचा पहिला नियम असतो. आता रक्कम पाहिजे तर मग एकच ठिकाण होते, ते म्हणजे सुरत, आणि अगोदरचा अनुभव होताच, त्यामुळे महाराजांच्या पुढे आता सुरत नाचू लागली होती. सप्टेंबर सोळा सत्तरच्या सुमारास महाराज पंधरा हजारांची फौज घेऊन कल्याणला आले होते. इंग्रजांना महाराजांचा मनसुबा कदाचित समजला होता आणि महाराज सुरतेवर हल्ला करणार याची बातमी त्यांनी सुरतेला पाठवली होती. सुरतेच्या सुभेदाराने याकडे दुर्लक्ष केले, कारण शिवाजी महाराज सुरतेवर हल्ला करणार आहेत अशा बातम्या अनेकदा त्याला मिळाल्या होत्या. त्यामुळे ह्या सर्व अफवा आहेत असे समजून त्याने इंग्रजांची बातमीसुद्धा अफवाच आहे असे समजून त्याकडे दुर्लक्ष केले व तो गाफील राहिला. ऑक्टोबर इसवी सन सतराशे साठ. यमुनेला पाणी फार याकरिता दिल्लीवर बसून उपयोगी नाही, यास्तव कुंजपुरात जाऊन तेथील किल्लेदार फौजदार अब्दुल समद खान याचे पारिपत्य करावे म्हणून भाऊने कुंजपुऱ्याकडे कूच केले. मराठे दिल्लीहून निघाले ते पंधरा ऑक्टोबरच्या सुमारास कुंजपुऱ्यास पोचले. कुंजपुरा स्थळ मजबूत व नाकेबंदीचे होते. अब्दालीचे त्या देशाशी असलेले दळणवळण तोडण्यासाठी मराठ्यांना हे ठिकाण काबीज करणे जरूर होते. शिवाय पठाणांनी कुंजपुऱ्याचे किल्ल्यात धान्याचा भरपूर पुरवठा करून ठेवला होता. तेव्हा तो हस्तगत झाल्यास मराठ्यांना काही दिवस सुखाने घालवता येण्यासारखे होते. किल्ल्यात पठाण पंधरा हजार फौजेनिशी खंदक खणून व भिंताडे घालून मजबूतीने होते.
त्याचवर मराठ्यांनी सतरा ऑक्टोबर सतराशे साठ रोजी हल्ला चढविला व किल्ल्यास मोर्चे लाविले. दुसऱ्या दिवशी मराठ्यांनी किल्ला घेतला. मोमीन खान गोळी घालून ठार झाला. अब्दालीकडील अब्दुल समद खान व नजीब खान रोहिल्याकडील कुतुबशहा यास धरून त्याचा मराठ्यांनी शिरच्छेद केला व त्यांची डोकी भाल्यास लावून लष्करात फिरवली. शत्रूचा निपात केला. सगळी वस्तभाव लुटून आणली. किल्ल्यात खणत्या लावल्या. लुटीचे व भूमिगत मिळून दहा ते बारा लक्ष रुपये प्राप्त झाले. दहा हजार खंडी गहू मिळाला. अशा प्रकारे मराठ्यांनी हल्ला करून सर केलेल्या कुंजपुऱ्याच्या ठाण्यात लूट मिळाली. सतरा ऑक्टोबर इसवी सन एकोणीसशे एकोणतीस राजगुरूंना अटक करून लाहोरला नेण्यात आलं. सतरा ऑक्टोबर रोजी त्यांनी जबानीसाठी लाहोरच्या न्यायालयात हजर केलं गेलं, तेव्हा राजगुरू आणि साथीदारांची नजरानजर झाली. राजगुरू भगतसिंह आणि साथीदारांना भेटण्यासाठी केव्हाचे व्याकुळ होते. साथीदारांना पाहताच राजगुरूंनी कोर्टात जोरदार घोषणा दिली. अरे इन्कलाब जिंदाबाद असं मोठ्या जोशात प्रत्युत्तर आलं. राजगुरू आणि साथीदारांनी कोर्टाकडे सरळ सरळ दुर्लक्ष करून आपला भेटीगाठीचा कार्यक्रम सुरू केला. राजगुरू प्रत्येकाच्या गळ्याला पडून करकचून मिठी घेत होते. दुरावलेले यारदोस्त एकत्र आले होते. प्रत्येकाच्या गालाला गाल ते आनंदाने लावत होते आणि प्रचंड प्रचंड आनंदी होते. उत्साह होता, जोश होता. क्रांतीचा सारीपाट मांडणाऱ्या योद्ध्यांचा भरतमिलाप सुरू होता. राजगुरूंनाही लाहोर केसच्या आरोपींबाबत लाहोरच्या जेलमध्ये ठेवलं. राजगुरू आल्याने भगतसिंह आणि साथीदारांमध्ये परत उल्हास संचारला. दिवस रात्र पूर्वीसारखी चेष्टामस्करी होऊ लागली.